भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त समता पर्व आणि सहाव्या बौद्ध धम्म मेळाव्याचं आयोजन आठ नोव्हेंबरला दादासाहेब गायकवाड सभागृहात करण्यात आलंय. या मेळाव्यानिमित्त रक्तदान शिबिर आणि सर्व रोग निदान शिबिरही भरवण्यात येणार असल्याची माहिती शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष भदंत सुगंत यांनी दिली.
नाशिकमधील जनतेला आवाहन करण्यात येत आहे, दिनांक आठ नोव्हेंबर रविवार रोजी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत सहाव्या बौद्ध धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून लामा लोबजांग, नवी दिल्ली हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय राजकुमारजी बडोले, सामाजिक न्यायमंत्री आणि सन्माननीय अतिथी, त्याचप्रमाणे नाशिकमधील महापौर, उपमहापौर, सभागृह नेते, सभापती, कलेक्टर, सर्व पक्षीय नगरसेवक उपस्थित राहणार आहेत. आणि सकाळच्या सत्रामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन, सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. तेव्हा सर्वांनी नाशिक
या संदर्भात प्रेस क्लब ऑफ मीडियामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली होती. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, नाशिक.